भागातील आपला नगरसेवक हक्काचा नगरसेवक असावा.
15 वर्ष आली आम्ही आमचं कामच करत आलोय.
लोकांना पाण्यासाठी वनवन भटकावं लागते. ही परिस्थिती ग्रामीण भागला असते, पण शहरी भागामध्ये ही परिस्थिती अशी एवढी जाणवत आहे की बाब म्हणजे खूपच गंभीर आहे.
त्यामुळे योगेश अण्णांचं नेतृत्व आम्हाला विश्वासाचं आहे.
की अण्णा आम्हाला कधी निराश करणार नाही.
भारतीय जनता पार्टी हे प्रामाणिकपणे एक चांगल्या कार्यकर्त्याची प्रतिमा बघून तिकीट दिलं जातं. त्या बॉक्सच्या प्रतिमेमध्ये आम्ही एक सामान्य कुटुंबातील प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, हे भारतीय जनता पार्टीला माहिती आहे. हे आम्ही सांगू शकतो. जे झाली नाही ती 5 वर्ष कुठे दिसलीच नाही. जर दिसत असेल तर नक्कीच तुम्ही CCTV कॅमेऱ्यामध्ये पाहू शकता जी कामं रोडला दिसतील ती. आम्ही मुळामध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडे गार्डन, आमचे मार्गदर्शक संजय तात्या घुले या भागातील नगरसेवक होतं, त्यांच्या आधिपत्याखाली ज्या स्वर्गीय 48 मध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडे गार्डन हे डेव्हलपमेंटचं काम त्यांच्या मार्गदर्शन चालू होतं. त्यावेळेस मी एक कार्यकर्ता म्हणून ते गार्डन डेव्हलपमेंटचं काम मी हाती घेतलं. ते गार्डन आज 80 ते 90% पूर्ण झालेलं आहे. या गार्डनचे काहीतरी अजून काही कामं बाकी आहेत उरलेली, ही देखील पुढल्या काळामध्ये मी पूर्ण करणार आहे. गार्डनमध्ये हॉर्टिकल्चरची कामं मी पूर्ण केली आहेत, चिल्ड्रन गार्डन केलेले आहे. आता मी स्वतः त्या गार्डनची निगा देखील मी प्रामाणिकपणे राखत असतो. आम्ही स्वतः माझ्याकडं ते गार्डनची निगा राखण्यासाठी ज्येष्ठ नागरिक टीम आहे, जे श्रमदान म्हणून करणारे लोक देखील माझ्याकडे आहे. आम्ही एक या भागातील ज्येष्ठ नागरिक श्रमदान करणारे लोक खूप आहेत की ज्यांना समाजामध्ये झाडे लावा, झाडे जगवा, पाणी घाला अशी काम करणारे लोकांची टीम माझ्यासोबत आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे गार्डनमध्ये झाडं देखील मी वाढवली आहेत. राजकीय व्यासपीठ सोडून, राजकीय पेशा सोडून मी सामाजिक भूमिकेतून देखील या भागात चांगलं काम करत असल्यामुळं ते गार्डन देखील एक चांगलं आज उदयास आलेलं आहे. भविष्य काळामध्ये हे पूर्ण होणार आहे. त्यामध्ये संजय तात्या घुलेंचा निधी सुरुवातीला माहिती आहे, आम्ही काय कसं करणार हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळे त्यांनी काय केलं ते त्यांनाच माहिती आहे आणि त्यांनी काय सोडवलं ते त्यांनाच माहिती आहे. भारतीय जनता पार्टी हे प्रामाणिकपणे एक चांगल्या कार्यकर्त्याची प्रतिमा बघून तिकीट दिलं जातं. त्या बॉक्सच्या प्रतिमेमध्ये आम्ही एक सामान्य कुटुंबातील प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, हे भारतीय जनता पार्टीला माहिती आहे. त्यांच्यावर काय झालं काय नाही झालं हे प्रात्यक्षिक पक्षापर्यंत सर्व माहिती आहे. त्यामुळे पक्ष नक्कीच आमची दखल घेणार आहे. की कोविडचं संकट उभं राहिलं होतं पण भागाचा विकास झाला नाही. पण मला असं सांगू वाटतं की कोविड प्रभाग 26 मध्येच नव्हता, कोविड हे जगावरती होता आणि जगावरती कोविड असल्यामुळं पूर्ण जगच थांबलं होतं. त्यावेळेची परिस्थिती विकासाची नव्हती, आरोग्याची होती आणि आरोग्यासाठी झटणं आणि आरोग्यासाठी काम करणं हे महत्वाचं होतं. त्यामुळे आम्ही जनसेवक म्हणून लोकांपर्यंत पोचलो, लोकांसाठी धावलो. कोविड संकट माझ्या इथून हद्दपार करण्यासाठी लाथाडण्याचं काम केलं. मी स्वतः 50 बेडचं कोविड सेंटर अखिल काळे बोराटे नगर प्रतिष्ठानच्या नावाने उभं केलं होतं.
असं आहे की आपल्या या स्थानिक भागातील आपला नगरसेवक हक्काचा नगरसेवक असावा, जेणेकरून आमचे जे मतं आहेत, आमचे ज्या समस्या आहेत, ज्या आमच्या ज्या अडीअडचणी आहेत ते सोडवू शकेल. त्या माध्यमातून आम्ही सूर्यवंशी दाम्पत्य हे काम करत आहोत. आणि आता या आपल्या प्रभागात परिस्थिती अशी झालेली की लोकांना पाण्यासाठी वनवन भटकावं लागतंय. ही परिस्थिती ग्रामीण भागला असते, पण शहरी भागामध्ये ही परिस्थिती अशी एवढी जाणवत आहे की बाब म्हणजे खूपच गंभीर आहे. रात्री बेरात्री येणारं पाणी पक्षश्रेष्ठी माननीय योगेश अण्णा टिळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेले 8-10 वर्ष काम करत आहोत. त्यांनी आम्हाला 2017ला जी संधी दिली त्याच्यावर आम्ही खरे उतरलेलो आहोत आणि आमचा विश्वास आणि त्यांचं नेतृत्व आमच्यावर बळकट असल्यामुळे भारतीय जनता पार्टीवर आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
आपण अजितदादांच्या गटामध्ये देखील राष्ट्रवादीमध्ये कुठेतरी संपर्कात आहात असं चर्चा सुरू आहे, काय सांगाल याबद्दल?
याबद्दल एवढं सांगेल की आम्ही मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माननीय आपल्या माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांच्या अण्णांच्या नेतृत्वाखाली यांचा आम्ही प्रचार आणि त्यांचा महायुतीचा आम्ही धर्म पाळून चेतन पाटील जे विधानसभेचे जे आमदार आहेत सध्याचे, त्यांचं आम्ही काम केलेलं आहे. ते काम आम्ही माननीय अण्णा आपले योगेश अण्णा टिळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही केलेलं आहे. त्यामुळे हा महायुतीचा प्रोटोकॉल आम्ही पाळलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीवर आम्हाला पूर्ण विश्वास आहे की अण्णा आम्हाला कधी निराश करणार नाहीत.